पंढरीत "टेक वारीचा" ऑनलाईन शुभारंभ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून विद्यार्थ्यांच्या एआय प्रकल्पाचं कौतुक. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या पंढरीत आषाढी एकादशीनिमित्त विविध उपक्रम राबवले जातात. स्वच्छ वारी, आरोग्याची वारी, हरित वारी. त्याच धर्तीवर यंदा विद्यार्थ्यांच्या तंत्रज्ञान कौशल्यांना व्यासपीठ मिळवून देणाऱ्या टेकवारी उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत अरिहंत पब्लिक स्कूल, पंढरपूर इथं विद्यार्थ्यांसाठी एक अभिनव प्रयोग Shine Smart Hub of IT IoT Next Generation Engineering राबवण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कृतिशील, किफायतशीर आणि आधुनिक तंत्रज्ञान प्रशिक्षण मिळावं या उद्देशानं SV take शांत प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेनं हा उपक्रम आखला असून यांचे नेतृत्व संस्थेचे संचालक सुशांत चाळक यांनी केलंय. या उपक्रमाचा ऑनलाईन शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे केला. विद्यार्थ्यांनी एआय, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि IoT, Internet of Things आधारित प्रकल्प तयार करून त्याचे सादरीकरण केले. यामध्ये स्वयंचलित वर्गखोल्या, स्मार्ट हजेरी प्रणाली, ऊर्जा कार्यक्षम उपाययोजना अशा उपयोगी आणि नाविन्यपूर्ण कल्पना मांडण्यात आल्या. उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचं कौतुक करत काही प्रकल्प आषाढी वारी व्यवस्थापनात प्रत्यक्ष वापरण्याची शक्यता तपासण्याचे निर्देश दिले. त्यांनी हा उपक्रम इतर शाळांनाही प्रेरणादायी ठरेल असं मत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी होते. यावेळी प्रकल्पात सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचा आणि मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. शाईन उपक्रमातून विद्यार्थ्यांना AI, OT, startup orientation, innovation यांसारख्या आधुनिक क्षेत्रात थेट प्रशिक्षण दिलं जात आहे, जे ग्रामीण भागातील डिजिटल सशक्तीकरणाची नांदी ठरत आहे.